आप देख रहे हैं Tuljapurnama News.
मुख्यमंत्री चालवतात, अर्ध्या मंत्र्यांनी पदभार घेतलेला नाही, सर्वस्वी काय आहे ते फडणवीसच आहे.
नाही, सुप्रियाताईंचं मला कधी सुप्रियाताईंची किव येते. मला वाटतं ते आता त्यांनी हे सगळे जनतेने जनादर दिलेला त्यांना घरी बसण्याचा, पवार साहेबांना त्यांना ते शांत घरी बसावं, शेतीवाडी पाहावी, कारण त्यांच्या वांगेला बरेच भाव पैसे मिळाले पूर्वी, तर आणखी तशा प्रकारचे वांगे निर्माण महाराष्ट्र शेतकऱ्यांना जरा मार्गदर्शन करा, वांगेत किती पैसे आहेत, अजून बटाट्यात किती पैसे आहेत, बस त्यांचं तेच काम आहे.
सर, बीडला अनुसरून एक शेवट नेते आहात. बीडमध्ये ज्या पद्धतीनं जातीय राजकारण सध्या पाहिलं जाते, वंजारा वर्सेस मराठा तिथं मोठ्या पद्धतीने आहे. राज्य शासन खरं तर तिथली परिस्थिती पाहिली तर खूप भयावह परिस्थिती सध्या जाती जाती धरून आहे. काय एकूण सगळी परिस्थिती या दरम्यान काय केलं पाहिजे? आपण खूप ज्येष्ठ आहात म्हणून हा प्रश्न आपल्याला खरंच विचारतो.
नाही, असं आहे की गुन्हेगारीला कुठले जात वगैरे नसते. दुर्दैवाने ज्या घटना घडल्या बीडमध्ये त्याचं तर खरं त्याचं शासन जे कोणी आरोपी असेल त्यांना झालंच पाहिजे. तो कोणत्या समाजाचा आहे त्यापेक्षाही तो आज गुन्हेगार आहे. मला वाटतं जातीय समीकरण आणि गुन्हेगारी याचं एकत्रित एक करणं ते आपण गल्लत करतो आहे. शेवटी त्या त्या समाजाचा जो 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 समाजाचा जे काही कोणता समाज कोणी आरोपी झाला म्हणून बदनाम करणं योग्य नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं की बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काही घटना घडली दुर्दैवानं तर करण्याचा तो प्रयत्न होतो, परंतु असं काही नाही आहे. शेवटी जातीय समीकरण महाराष्ट्रात आज नाही आहे. जातीय समीकरणं राज्यामध्ये अनेक वर्ष हे पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपण काम करताना पाहतोय. पण हे याचं दुःख होतं की याला तो एक जातीय रंग देण्याचा प्रयत्न झाला, याचं दुःख आहे.
योजना आणली आणि जे काम प्रगतीपथावर होते ते निधी अभावी काही ठप्प झाली होती. आता निधीची कशी तरतूद आहे किंवा काही त्याच्यातली
नाही, आपला गैरसमज आहे की लाडक्या बहिणीसाठी राज्याच्या विकासातला निधी काही तिकडं आपण दिलेला आहे, असं नाही आहे. प्रत्येक प्रकल्पाचे आराखडे त्याचा निधी ठरलेला आहे. आपल्याला भविष्यात दिसेल की या सगळ्या प्रकल्पांच्या बाबतीमध्ये जे जे निर्णय आपण केलेत ते अधिक गतिमान पद्धतीने पूर्ण होतील याची तुम्ही अतिशय खात्री बाळगा. त्यामुळे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे विकासाची. आणि मला सांगितलं पाहिजे विशेष करून जलसिंचनाच्या करता या मी म्हटल्याप्रमाणे नदीजोड प्रकल्पासंबंधी आदरणीय प्रधानमंत्र्यांचं विशेष लक्ष आहे. केंद्राचा भरीव निधी या सगळ्या प्रकल्पांना मिळणार आहे.
राजकीय प्रश्नपत्रानं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचं कौतुक केलंय, गडचिरोलीत ज्या योजनांचं फडणवीसांनी त्याचं कौतुक केलं, कुठेतरी जवळीकता किंवा कटुता निर्माण होण्याचं दिसतंय सगळ्या याच्यातून.
दैनिक सामन्याचं जे काही पाहिलं नाही मग मी, पण मला सोलापूरला विचारलं गेलं, त्यांनी जर मान्य देवेंद्रजीचं एवढे जर हे त्यांची भूमिकेचं स्वागत केलं असेल, कौतुक केलं असेल तर स्वागतच आहे.
Sir sir sir.